हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बापाच्या आणि प्रार्थना. खूप दिवसानंतर व्लॉग बनवते. आज सासऱ्यांची रिटायरमेंट आहे, तर सो आता मी मस्तपैकी रेडी झालेली आहे. कशी दिसते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता आम्ही निघतोय, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते, नक्की बघा. आता थोडी खूप गडबड होती, त्याच्यामुळे मला ना व्हिडिओ शूट करता आले नाही. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटतोय ते. इथे निशा पण रेडी झाली आहे. तिला म्हटलं जरा दिवाबत्ती कर, कारण 6 वाजलेले आहेत, निघायचं आहे. तर तिला म्हटलं तू करून घे, मी आत्ताच आवरून आलेली आहे. तर ए निशू, हॅलो कर.
हाय.
इकडे बघा.
अगस्त्य.
अनु.
अनु, आईकडे बघ.
नाही, तो बघतच नाही.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मन पुरवलाय बायांचा तरी कशा.
गप्पा झाला तू माझ्या सुपरमॅन.
DJ Pamya in the
तुम्ही टाळ्या नका वाजवू, पाकळ्या पडतील. अंधार येतोय पुढे या.
पुढे पुढे या. चला चला चला. आता तिकडे थांबले.
प्रांजल, थोडी थोडी
हे टाका. आले का टाका?
ताई, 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 थांबा थांबा, हे थांबा जरा.
ताई, त्याच्यावर उभी राहा.
प्रांजल थांब. टाळ्या वाजवा. आम्ही कुठं वाजवू? तुम्ही नाही दुसरे. प्रांजल, आपल्याला फुलं ठेवायला लागतील.
थांबा, तुम्ही झाले विचार.
हे वाजवा टाळ्या. प्रांजल थांब बाबू, एक मिनिट, आईच्या लावू दे.
हे झाले.
दिवा आहे बघ.
फोटो नाही एंडला.
गेलो काय मग? गेलो तो.
काय पड.
पाय पडा, पाय पडा. आरती करू दे मला.
सॉरी.
हे बंधूंची बुट चोरा.
ओजडी.
थांब रे, मला आरती करू दे.
नाही नाही, एवढी मला देता तुम्ही.
अगस्त्य करवलाय का तू अबोजनचा?
ये बेटा, बाबा करतो झाला.
पोरग जाम रडते बघ.
हे प्रांजल, घरात ठेव. हे लागतील तिकडे, नारळ ठेव तिकडे. हे गाडी येतो आपल्या त्या गाडीत टाक ना तुझ्या आपल्या रिसॉर्टला घे.
ते ठेव ना.
हा, एक राहून दे, एक आपला जाऊन दे गाडीत.
बाबांनी दिलंच नाही.
हा, चालेल, थांब. मामी या मम्मी.
ताई, थोड्या क्रॉस होऊन करा ना. पिऊ ताई, थोड्या मागे होऊन अशा क्रॉस होऊन करा.
पिवत्या.
पुढे व्हा अजून. हा,
निशू, माझ्या आले ना व्यवस्थित?
परत कर गे.
परत करते तेच सांगते. नाही ना आली.
आली आहे.
मम्मी घे. अजून कोण आहे?
मम्मी, मम्मी, थोडी अशी क्रॉस होऊन कर. हा, तू कर, तू करत राहा.
भाऊजी, एक मिनिट थांबा ना. भाऊजी, भाऊजी.
कर तू आरती कर ना, ती मम्मी थांबते.
ती इंटरेस्ट.
दीदी, सॉन्ग टाक, सायलेंट म्युझिक, सगळा आवाज आहे.
काय टाकणार त्याला सॉन्ग?
काहीतरी टाक.
तुला भेटली गाडी?
ओय, थांब ना जरा. राहा तुम्ही दोघे राहा एक बाजूला.
या हर्षू पटकन. काढ एक फोटो निशा.
फोटो कसा काढू मला? या.
इथे बसा, सोफ्यामध्ये बसा, इथे बसा.
सोफ्यावर बसू दे, थांब बाबू.
आता नाव घ्यायला सांगा.
इथून पत्तीन पडली रसून, बायकोला आणली डीजे मध्ये बसून.
ए तू साईडला.
आई तुम्ही.
ए इकडे बघा दोघांनी आणि चला ये पटकन निघा.
गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, मनोरावांना सुखी ठेव हीच परमेश्वराकडे चरणी विनंती.
वा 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 वा, मस्त.
या दोघांसाठी. Okay, now next time, next round, next game. सगळ्यांनी इकडे स्टॅच्यू पुतळ्यासारखं उभं राहायचं, स्टॅच्यू. आणि जे बसले तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. ऑल the ladies, girls, ladies या मेन्स जेवढे पण आहे इकडे, एक प्रश्न विचारणार सिम्पल. चुकीचं असेल तर पनिशमेंट नाहीये, पार्टिसिपेट करा. बसल्या बसल्या आपण ट्राय तरी करू शकतो. सिम्पल आहे. जेव्हा आपण 1 ते 100 काउंट करतो, 1 2 3 4 5 6 100 पर्यंत काउंट केलं ना, 9 नंबर, नंबर 9, 1 ते 100 मध्ये ना 9 नंबर किती वेळा येतो? काउंट करा, आरामात वेळ घ्या, पण एक वेळा तुम्ही उत्तर दिलं ना चेंज नाही करू शकत. बॉईज मेन सगळ्यांनी 1 ते 100 मध्ये 10.
ए प्रेक्षी, ती दुसरी ब्ल्यू पण न्यायला सांग दीदीला.
काका तुमचं नाव?
ए आईंची ब्ल्यू राहिली वाटतं आतमध्ये बघ, भाऊनी एकच नेली.
हा, तुमचं नाव? ज्ञानेश्वर सरांचा उत्तर आहे 10.
बाबा आतमध्ये बॅग आहे का बघा ब्ल्यू
ठीक आहे, मी सगळ्यांना विचारणार, शेवटला मी सांगणार कुणी उत्तर राईट दिलंय.
बॅग.
ठीक आहे, 10, 11, चला गर्ल्स लेडीज 9. वा, तुमचं उत्तर, हा तुमचं नाव? पल्लवी मॅम, तुमचं उत्तर आहे 9. ओके, तर सगळ्यांचा विचारतो ज्यांना ज्यांना हा चुकीचं झालं की गुगल वगैरे करू नका, मोबाईल गुगल नाही प्लीज. अरे सिम्पल आहे, 100 पर्यंत काउंट करायला 2 मिनिटं जाणार. बघा 9 नंबर कुठे कुठे येतोय. चिटिंग नाही हा, सगळे चिटिंग करताय, चिटिंग नाही. हा नाही, लहान मुलांना नाही, मोठ्यांचं. तर एंट्री
11 वेळ येतो ना. हा ती गाडीत द्या
तर सगळ्यांनी बी रेडी. अँड आता स्पेशल वन, स्पेशल वे मध्ये आपण एंट्री करणार आहोत. तर सगळ्यांनी 1 मिनिटासाठी उभं राहायचंय. आप्पा, आपण आप्पा बोलतो, बंधू सर. हा बंधू सर. अँड एक मिनिट, आपण सॉंग सेट करतोय.
बाजूला.
ये चल अगस्त्य.
त्याला सोड, त्याला सोड, तू जा. तुम्ही जवळ जवळ व्हा सगळे भाऊ, तुम्ही व्हा.
चल झालं ते बघ, ते बघ.
आणि एंट्रीला नंतर मधून तुम्ही दोघं या आणि तुम्ही एक एक कपल मागे जा.
अँड सगळे लहान मुलांनी राईट साईड किंवा लेफ्ट साईड आपल्या आपल्या मम्मीकडे जाऊ. सगळ्यांनी आपल्या आपल्या मम्मी किंवा पप्पांकडे, लवकर मम्मीकडे, मोस्टली मम्मी इकडे अवेलेबल सगळ्यांनी.
हा स्टार्ट.
रेडी?
आणि जोरात टाळ्या, जोरात बंधू सरसाठी. Happy retirement. हळूहळू सर, एकदम आरामात, हळूहळू. अँड वाढदिवस आहे, 60th birthday, क्या बात है. थोडा जोरात टाळ्या वाजून. Very good. What an entry. हो, काका इकडे इकडे. क्या बात है. Okay, and thank you. Wow, yeah, very good. एक वेळा जोरात टाळी सगळ्यांनी, जोरात टाळ्या. Very good. And नाव बच्चा पार्टी अँड सगळे you know gents पण आहे, पण लेडीज फर्स्टच असतो. तर I want सगळे गर्ल्स, लेडीज, गर्ल्स, लेडीज सगळ्यांना आपल्याला इकडे यायचं पटापट वरती, इकडे फ्लोअरवर एक सर्कल बनवूया अँड आपण त्यांना थोडं रिटायरमेंट पार्टी आहे अँड अजून 60th birthday पण आहे, तर डबल धमाल आहे. तर जास्त बसायला तुम्हाला नाही भेटणार, तर थोडंसं या साईडला. बॉयज, गौरव, मम्मी कुठे? पप्पा? ओके. माझ्याकडे प्राईज पण आहे मोठ्यांसाठी. पहिला प्राईज मोठा प्राईजच आहे. अँड काकी, तुम्ही बघा आई की कोण मोठ्याने विश करतोय. सिम्पल, जोरात अभिनंदन, एकदम मोठ्याने विश करायचं आहे. असं नाही, असं नाही. Music stop, music stop. एकदम मोठ्याने. हा, जे कोणी एकदम मोठ्याने विश केलं ना त्यांना मी प्राईज देणार आहे. हा, आणि तुम्हाला बघायचं की कोण मोठ्याने विश करतोय. तुम्ही सर, तुम्ही एक चूज करा तुम्ही. ओके ओके, स्टार्ट. जेव्हा मी थ्री बोलेल आपण थोडं सगळ्यांनी थोडं जोरात मोठ्याने. ओके, 1, 2, एकदम जोरात. हा, सॉरी, हा लास्ट. ओके, 1, 2 अँड 3. कुणाचं होतं सगळे? ओके. आणि कुठे आहे तुम्ही सर? तुम्ही कुठे? हा, तुम्हाला शोधतो. बस, stop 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 stop. एक मोठ्यांसाठी छोटासा एक सिम्पल आहे. आजू आणि बाजूला नाही द्यायचं, बाकी कुठेही द्या. आजू आणि बाजूला नाही द्यायचं, बाकी कुठे खूप सारे आहेत ना. Go in the opposite direction. एक एक्झाम्पल, एक डेमो करूया, एक demo. So we'll start with you and partner. दोघांनाही पकडा, दोघांनी. सपोज म्युझिक ऑन अँड तुम्ही हा जोडीने जायचं. ह्यांना दिलं. थांब थांब, म्युझिक बंद कर. जाऊ बोल. ज्यांना काठी दिली त्यांच्या जागेवर उभं राहायचं तुम्हाला. या या या, लवकर लवकर, पटापट. अँड तुम्हाला दोघांना कुणालाही द्या, ज्यांना दिलं ना त्यांच्या जागेवर उभं राहायचं. सिम्पल.
हा, कोणालाही द्या, चालेल. कॉलेज सिम्पल, फटाफट पास करून त्यांच्या हातात. ओके, डन. इकडे सपोज म्युझिक बंद, म्युझिक बंद. ज्यांच्या हातात काठी ते लोक आउट. हा, तुम्ही नाही, डेमो डेमो आहे. आपल्या जागेवर हे काठी द्या. कुठेही उभं राहू शकता, समजलं? तर सॉरी, एक दोघांनाही जरा हे काठी तुम्हाला द्या. ओके, आणि त्यांच्या जागेवर. आपण त्यांच्यापासून स्टार्ट करणार आहोत. तर सगळ्यांनी म्युझिक बंद, sorry, out. Okay sir, music. चला चला, काय एक झेल घेऊया थोडं. चला, ये सपोज तुम्ही त्यांना दिलं तर व्हेरी गुड. वा वा, थोडं एन्जॉय करा. अरे पटापट पटापट कुणालाही द्यायचे, पण बाजूला नाही. अरे, आजीला धावपळ करू नका. हा.
पैंजण आणि राजा थोडा.
हा, तो बघून बंद करतो तो. नाही, असंच बोल. हा, काठी द्यायचा. सॉरी, तुम्ही आउट. आता लास्ट, शेवटचा राऊंड, लास्ट राऊंड. कच्चा पापड, जे पुराणा है, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा कपडा पक्का कपडा.
कच्चा पापड पक्का कपडा.
सॉरी बोलतो कधी आहे. Very good, thank you. हा, thank you. तुमचं नाव? हा, वृषाली मॅम ट्राय करणार आहे. सगळ्यांनी प्लीज ज्यांना प्रॅक्टिस करून घ्या, येत असेल तर समोरून बोलू शकता. ओके, या, you can try.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा कपडा पक्का कपडा.
हा, पण थोडस हा स्लो झालं. पण सगळ्यांनी चार वेळा बोलायचं, चार वेळा. हा, एक वेळा तर मी कोण पण हा, एक वेळा झाला, चालेल.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा कपडा पक्का कपडा, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा कपडा पक्का कपडा, कच्चा पापड पक्का पापड, पक्का कपडा कच्चा कपडा.
तीन वेळा राईट होता. पण तुमचं नाव? वृषाली मॅम. प्लीज थोडं टाळ्या वृषाली मॅम. पण ट्राय केलं, तीन वेळा परफेक्ट आहे, तीन वेळापेक्षा.
कपडा पक्का कपडा, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा कपडा पक्का कपडा.
पहिलं या, व्हेरी गुड. आणि हा, 1 ते 100 मध्ये 9 किती वेळा होता? अजून उत्तर दिलेलं नाहीये, तर अजून वेळ घ्या. 11 कोण आलं? हा, 11. नाही, सगळ्यांनी सांगा, मला अजून राईट उत्तर भेटलेलं नाहीये. आपण केक हा 29, 29, very good. 29 नाही. तर फॅमिली मेंबर्स सगळ्यांनी या केक कटिंगसाठी पहिले सगळे फॅमिली मेंबर्स राईट लेफ्ट कोण कोण सगळ्यांनी 5, 4, 3, 2, 1, here we go. Congratulations.
Congratulations and happy birthday to you, sir.
Harshad Jiju.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आहेत का संपले ह्याला ते? बाबा पेन द्या.
तर वन्स अगेन सगळ्यांनी thank you, धन्यवाद आल्याबद्दल. अँड जेवण तयार आहे, तर प्लीज तुम्ही जेवण स्टार्ट करू शकता.
बाबा समोर बघा.
फोटो घेऊ.
हा फोटो काढ नाही.
दीदीकडे आहे, दीदी.
तू अजून दे म्हणतो पाठवतो.
मंगेश कुठे?
तुम्ही फोटो काढताय जीजू? तुम्ही फोटो काढताय ना, मग मला फोटो द्या. हर्षद साईडला मा.
व्हिडिओ करते.
हम्म.
बाबा.
त्याला उचलून घे एवढं, याच्यावरती घे ना त्याला.
प्रयास. हा, घाल. ते बघ, आबोजाला गिफ्ट दिलं बघ, हे बघ इकडे. ते बघ, तू जातो त्याला? जा.
इकडे बघा, त्याला हात लावून इकडे बघा ना.
जातो का? समोर बघ, चल, समोर बघ.
त्याला पुढे कर, त्याला पुढे कर. काळोख येतोय तुझ्यावर.
पूर्ण अंधार येतो.
असं मला आधीच दिसणार तो.
हा. दिसतोय तो, तू बघ फक्त. ते घे ना वरचं.
असं झालंय तुला.
नीट राहा अगस्त्या.
व्हिडिओ कशी पॉज होते.
तुम्ही या साईडला या ना, म्हणजे लाईट कशी दिली? हा हा नंबर आहे का? मनीष आहे ना, मनीष.
नाही, थांब इकडे.
मनीषचा मोबाईल.